नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माणसाने वाढत्या वयाप्रमाणे ज्येष्ठ व्हावं, म्हातारं नाही, कारण म्हातारपण नेहमी दुसऱ्यांचा आधार घेतं आणि ज्येष्ठत्व दुसऱ्यांना आधार देतं, असे गौरव उद्गार बिझनेस एक्सप्रेस आणि श्री फाउंडेशन आयोजित ज्येष्ठांच्या सत्कार सोहळ्यास मान्यवरांनी काढले. आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त संपन्न पंचाहत्तरी शतायुष भव या कार्यक्रमास चांगला प्रतिसाद लाभला. याप्रसंगी रोटरी हॉल, गणेशनगर, सांगली येथे शंभर ज्येष्ठांचा मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनाने करण्यात आली. प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. डॉक्टर अजित पाटील यांनी आरोग्यविषयक मौलिक माहिती दिली, तर रावसाहेब पाटील यांनी आपल्या हयातील आयुष्यभरात जमवलेली गाठोडी रूपी पुंजी मुलांना देऊ नका असा सल्ला दिला. जे के बापू जाधव यांनी उपस्थित ज्येष्ठांना दीर्घायुष्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त केली, तर विजय पाटील यांनी आज पंचाहत्तरीत असलेले ही ज्येष्ठ मंडळी नक्कीच आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या शंभरीच्या कार्यक्रमास उपस्थित राहतील असा भरोसा व्यक्त केला. बिझनेस एक्सप्रेस आणि श्री फाउंडेशनचे संस्थापक ए आय मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार शशिकांत कुंभोजकर, रुकमुद्दीन इनामदार, जे वाय पाटील आणि लापटे, मनीषा धारवडकर, ऋतुजा चव्हाण यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते. याप्रसंगी बापू जाधव यांनी केलेल्या प्रास्ताविकाने अनेकांचे डोळे पाणावले. आभार वैष्णवी जाधव यांनी मानले. दरम्यान पंचाहत्तरी नंतरही दिमाखदार सोहळ्यात सन्मान झाल्याने ज्येष्ठ नागरिक भारावून गेले होते. शेवटी उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आला.
संस्करण आणि आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करेगाव माननीय जे के बापू बिझनेस एक्सप्रेस श्री फाउंडेशन वसंतदादा पाटील आयुर्वेदिक महाविद्यालय सांगली यांचा सत्कार करायचा, पण अर्ज वाढत गेले, प्रस्ताव वाढत गेले आणि यानंतर माननीय श्री रंगराव कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली, पुढं ॲडव्होकेट एफ पी डॉक्टर माननीय श्री सुरेंद्र उर्फ बाळा, माजी शाखाधिकारी, सांगली जिल्हा. जरा जोरदार टाळ्या वाजवा- वाजवूयात आपण. धन्यवाद.
करना स्पेशल भेट आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.